मित्रांनो नमस्कार, मी Gopal Kulkarni, Madhyam वृत्तामध्ये आपलं स्वागत आहे. जागतिक महिला दिन देशभर विविध उपक्रमाने नुकताच साजरा केला गेला, परंतु आज आम्ही तुमच्यासमोर एक हटके व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. लातूरमधील महिला संघटनांनी एकत्र येऊन जागतिक महिला दिन हटके पद्धतीने साजरा केला, त्याचा हा व्हिडिओ आहे. महिलांना या दिवशी विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, विविध संघटना बोलवून त्यांचा सत्कार करतात, त्यांचे गोडवे गायले जातात. परंतु महिलांनी महिलांसाठी आणि महिलांसाठीच केला गेलेला हा उपक्रम स्तुत्य असाच म्हणावा लागेल. लातूरातील Mamta Hospital च्या संस्थापिका व सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर मायाताई कुलकर्णी यांच्या पुढाकाराने वेद प्रतिष्ठानमध्ये हा कार्यक्रम घेण्यात आला. लातूरमधील ज्येष्ठ नागरिक संघ व महिला संघटनांच्या वतीने हा उपक्रम लातूरमध्ये घेण्यात आला होता. या कार्यक्रमास ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष BR Joshi, सचिव प्रकाश घाटगिने, तसेच फेसकॉमच्या डॉक्टर मायाताई कुलकर्णी, ज्येष्ठ कार्यकर्ते डॉक्टर BR Patil यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. तसेच प्रमुख वक्त्या म्हणून दयानंद महाविद्यालयातील प्राध्यापिका वैशालीताई दमरे या देखील होत्या. मनपाच्या सहाय्यक उपायुक्त मंजुषा गुमरे या अध्यक्षस्थानी होत्या. यावेळी वैद्यकीय, अभियांत्रिकी, शैक्षणिक क्षेत्रातील विविध महिलांचा सत्कार देखील करण्यात आला. वास्तविक पाहता हा व्हिडिओ खूप लांबलचक होत असल्यामुळे आम्ही तीन भागामध्ये हा व्हिडिओ करत आहोत. पहिल्या भागामध्ये आपल्याला पहिला कार्यक्रम दिसेल, कार्यक्रमाची रूपरेषा त्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डॉक्टर मायाताई कुलकर्णी यांचे अनकट व्याख्यान ऐकायला मिळेल आणि तिसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डॉक्टर प्राध्यापिका गमरे यांचे अनकट उद्बोधन ऐकायला मिळणार आहे. चला तर आता आपण पाहूया लातूरमध्ये हटके पद्धतीने साजरा झालेला हा आगळा वेगळा जागतिक महिला दिन. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास Madhyam vrutt या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी Gopal Kulkarni, Madhyam Vruttseva.
दीप पेटता पसरतो प्रकाश, दीप पेटता पसरतो प्रकाश, आजचा दिवस आहे फार खास. दीप प्रज्वलन करावे मान्यवरांनी अशी विनंती आलेल्या मान्यवरास, आलेल्या उपस्थित मान्यवरास.
मॅडम थोडं. हा मॅडम.
अपने आत्म के चिंतन पर, अपने आत्म के चिंतन पर हरदम जागरूक रहना है. ओहम सोहम श्वास से अपनी अंतर्दृष्टि निरखना है, अंतर्दृष्टि निरखना है. दीप प्रज्वलन करत असताना, आपण प्रतिमा पूजन करत असताना आपण अंतर्दृष्टी सुद्धा निरखली पाहिजे अशी मी सर्वांना विनंती करते.
सर समोर पहा सगळे.
उपस्थित मान्यवरांनी दीप प्रज्वलन सुरुवात केलेली आहे.
मॅडम समोर पहा सगळे, समोर समोर. सर समोर पहा.
टाळ्यांच्या गजरात आपण दीप प्रज्वलन करूया. आज पाहुण्यांच्या आगमनाने हर्ष झाला या मनमंदिरा, आज पाहुण्यांच्या आगमनाने हर्ष झाला या ज्ञान मंदिरा, करीतो प्रेमभावे आपले स्वागत.
आजच्या कार्यक्रमासाठी सुद्धा मॅडमनी खूप नियोजन, त्यांच्या नावातच माया आहे, त्याप्रमाणे त्या भरभरून सर्वांवरती माया करतात.
Sir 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 sir. हा मॅडम समोर पहा इकडे. Sir sir.
सरांना अनेक यशाची शिखरे प्राप्त होत अशा आमच्या.
Okay sir.
भारत माझा देश आहे.
भारत माझा देश आहे.
सारे भारतीय माझे बांधव आहेत.
सारे भारतीय माझे बांधव आहेत.
माझ्या देशात स्त्री पुरुष समानता नांदावी यासाठी मी सदैव प्रयत्न करेन.
माझ्या देशात स्त्री पुरुष समानता नांदावी यासाठी मी सदैव प्रयत्न करेन.
मी स्त्री असल्याचा
मी स्त्री असल्याचा
मला.
अभिमान आहे.
मला अभिमान आहे.
मी माझा आत्मसन्मान जपेन.
मी माझा आत्मसन्मान जपेन.
इतरांनी आपला मान राखावा
इतरांनी आपला मान राखावा
व ज्येष्ठ नागरिकांचा आदर करावा
व ज्येष्ठ नागरिकांचा आदर करावा यासाठी प्रयत्न करेन.
यासाठी प्रयत्न करेन. स्त्री भ्रूण हत्या मी करणार नाही.
स्त्री भ्रूण हत्या मी करणार नाही.
इतरांनाही करू देणार नाही.
इतरांनाही करू देणार नाही.
मी स्त्री जन्माचे स्वागत करेन.
मी स्त्री जन्माचे स्वागत करेन.
त्याविषयी जनजागृती करेन.
त्याविषयी जनजागृती करेन.
स्वावलंबी बनून राष्ट्राच्या हिताला बाधा पोचणार नाही
स्वावलंबी बनून राष्ट्राच्या हिताला बाधा पोचणार नाही याची मी स्वतः काळजी घेईन.
याची मी स्वतः काळजी घेईन. स्वतःमधील अभिक्षमतांचा सर्वोच्च विकास करेन.
स्वतःमधील अभिक्षमतांचा सर्वोच्च विकास करेन.
त्याचा उपयोग इतरांना करून देईन.
त्याचा उपयोग इतरांना करून देईन.
यातच माझी इति कर्तव्यता सामावलेली आहे.
यातच माझी इति कर्तव्यता सामावलेली आहे.
जय हिंद.
जय हिंद.
पुढे कुलस्वामिनी ज्येष्ठ नागरिक महिला संघाच्या अध्यक्षा मान्यवरांना विनंती, डॉक्टर मायाताईंचाही सत्कार करावा, त्यांचंही खूप मोठं योगदान आहे.
एक मिनिट.
सौ छायाताई जोशी यांनी यायचं पुढे.
चला, हाय मॅडम.
शालिनी पाटील लवकर लवकर या.
लवकर लवकर या.
मंगला सास्तुरकर.
एक मिनिट मॅडम, थांबा. हा, इकडे इकडे पहा. समोर.
अजय इकडे आता पाठीमागे या थोडं.
द्या.
पुढचं पुढचं नाव.
नारी साऱ्या जगात आहेस तूच ग तूच ग तूच ग आज ग भारी. महिला दिनाचा मान ग देतो तुला ग आज ग नारी. साऱ्या जगात आहेस तूच ग तूच ग तूच ग आज ग भारी. पाला पाचोळा कचरा ग येतो रोज ग सारा कुटुंब. सडा टाकताना झाडून काढतेस रोज ग तू ग उठून. पूजा करताना रांगोळी काढतेस अंगणी तू ग दारी. साऱ्या जगात आहेस तूच ग तूच ग तूच ग आज ग भारी. नवऱ्याला नाश्ता, लेकराचा डब्बा, सासू सासऱ्याचं करतीस जेवण. धुणे भांडी फरशी पुसून घराची ठेवतेस चांगली ठेवण. कामाच्या नादात पोटाला करत नाहीस न्यारी. साऱ्या जगात आहेस तू जग तू जग तू जग जग भारी. आई लेक तू पत्नी म्हणून आली ग साऱ्याच्या जीवनात, पण शोभा नाही ग तुझ्याशिवाय कार्यक्रम घराणी अंगणात. म्हणूनच आहेस सर्वांना आजही तू ग प्यारी. साऱ्या जगात आहेस तू जग तू जग तू जग जग भारी.
साऱ्या जगात आहेस तूच ग तूच ग तूच ग आज ग भारी. व्यसनी नवरा पायाचा भोवरा रोज तुला ग मारतो, आई वडिलाचा दुःखी जीव येऊन तान तुझा ग सारतो. लेकराच्या नादात तारांबळ उडते तुझी ग भारी, साऱ्या जगात आहेस तूच ग तूच ग तूच ग आज ग भारी. अवघड झालंय आता तुझ्या ग बाहेरच ते जगणं, वाईट नजरेने चालू आहे ग तुझ्याकडं ग बघणं. अवघड झालंय आता तुझ्या ग बाहेरच ते जगणं, वाईट नजरेने चालू आहे ग तुझ्याकडं ग बघणं. जपून वाग ग देशातील संपले नाहीत बलात्कारी, साऱ्या जगात आहेस तूच ग तूच ग तूच ग आज ग भारी. संसारामध्ये पडते कधी तू शत्रू विरुद्ध तू लढते, संसारामध्ये पडते कधी तू शत्रू विरुद्ध तू लढते. म्हणूनच झाशीची राणी रमाबाई सावित्री तू घडते. अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी उंच घे ग भरारी, सारे जगात आहेस तूच ग तूच ग तूच ग आज ग भारी. महिला दिनाचा मान ग देतो तुला ग आज ग नारी, सारे जगात आहेस तूच ग तूच ग तूच ग आज ग भारी. धन्यवाद.
सुद्धा रोटरीलाही मदत करत असतात.
मॅडम तुमचाही हात लागू.
जोरदार टाळ्यांनी अभिनंदन करायचं आहे सत्कार मूर्तींचं. विशेष विशेष अभिनंदन. आणि पुढील वाटचालीसाठी आतापर्यंत प्रभावी शैक्षणिक कार्यामुळे शिक्षण समितीच्या अध्यक्षा म्हणून त्यांना प्रभावी कार्य करण्याची संधी मिळाली. महिला मंडळ Latur च्या सेक्रेटरी व नंतर अध्यक्षा म्हणून प्रभावी कार्य केलेले आहे. लोकमान्य टिळक प्राथमिक शाळा इसवी सन 1968 ते 1976 पर्यंत मुख्याध्यापिकाचं पद भूषवलेलं आहे. नारी प्रबोधन मंचच्या इसवी सन 1984 पासून संस्थापक सदस्य आहे.
लाहोटी पॉलिटेक्निकल कॉलेज आणि बिडवे इंजिनिअरिंग कॉलेज या ठिकाणी प्राध्यापिका म्हणूनही कार्य केलेलं आहे. 2006 पासून महावितरणमध्ये त्या इंजिनियर म्हणून कार्यरत आहेत. धाराशिवलाही त्यांनी टेस्टिंग इंजिनियर म्हणून काम केलेलं आहे. सोलार, विशेषतः सोलारमध्ये अवेअरनेस निर्माण केलेला आहे त्यांनी आणि 150 मेगावॅट, 500 मेगावॅट असे सोलारसाठी त्यांनी टेस्टिंग इंजिनियर म्हणून पण काम केलेलं आहे. त्यांचंही खूप खूप अभिनंदन.
आहे. वयाच्या 21व्या वर्षी विशेष अभिनंदन. 2013 ते 21 मध्ये मुंबई येथे कार्यरत राहिलेले आहेत. 2022 मध्ये भरोसाचे दामिनी पथकामध्ये उत्तुंग असं प्रशंसनीय प्रभावी कार्य केलेलं आहे. कडक शिस्त व नियमांचे योग्य पालन करणाऱ्या, काटेकोरपणे सेवाव्रत धारण करणाऱ्या अशा पोलीस निरीक्षक त्यांनी स्वीकारलेला आहे.
सर्वांच्या शॉल आणि.
समोर सगळे समोर, स्माईल सगळ्यांची समोर. एक मिनिट, एक मिनिट.
टाळ्या टाळ्या टाळ करू नका.
सामग्री पुरवणं किंवा राज्य चालवणं हे सगळं एक स्त्रीच आहे, स्त्रीच करू शकत होती. फक्त त्यांना एक पाठबळ त्यावेळेस मिळत गेलं. आधीच्या काळात आता हे आपल्या जो विषय आहे वैदिक ते आधुनिक काळातील स्त्रीची शक्तीची वाटचाल. वैदिक काळात थोडंसं समानता समानता म्हणता येत नाही, कारण समानता मला असं म्हणजे पटत नाही. स्त्री काही जे कामं करू शकते ते पुरुष करत नाहीत, पुरुष करू शकतो तो स्त्री करू शकत नाही. आपलं एक हे दोघांचे मिळून एक सहधर्मचार्य आहे. आपण इक्वेलिटीमध्ये मला असं वाटतं की कधी पडू नये, कारण आजकाल काय म्हणतात की समानता समानता त्या ठिकाणी जसं मुलांना वाढवतो तसंच आम्ही मुलींना वाढवतो. पण ह्याच्यामध्ये होतंय काय असं वाटतंय की आपण म्हणजे घरातली कामं आपण शिकवत नाही. ह्याच्यामध्ये आपण आतापर्यंत जे पारंपरिक कौटुंबिक आपल्याकडे जे भारताला लाभलेली जी आहे म्हणजे त्या, तर ती पुढे कुठंतरी भविष्यात ही विस्कळीत होऊ नये. आपण आपल्या मुलांना आणि मुलींनाही दोघांनाही घरातली कामं शिकवावे, कारण याचं सगळं काही तुमच्याच हातात आहे.
सर्व मान्यवर, इकडे उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ बंधू भगिनींनो, आज महिला दिनातर्फे सगळ्यांना माझ्यातर्फे शुभेच्छा. सर्वप्रथम ज्येष्ठ नागरिक संघटनेतर्फे हा जो माझा सन्मान केला आहे व माझा सत्कार केला आहे त्याविषयी मी त्यांचे आभार मानते. ॲक्च्युली हे सगळं जे काही आज मी करू शकले हे सगळं काही तुम्ही म्हटल्यासारखं आमचं घरातून आलेला कर्तृत्वाचा आणि दातृत्वाचा जो वारसा आहे ह्याच्यामुळे हे शक्य झालंय. माझ्या माहेरी माझे आजोबा, माझे आई वडील जे नांदेडचे प्रथम स्त्रीरोग तज्ज्ञ होते, त्यांनीही IMA तर्फे, लायन्स क्लब तर्फे अनेक कार्य केलेले आहेत, समाजकार्य, आणि हे मी लहानपणापासून बघत आलेले आहे. तसंच लग्न झाल्यावर पण मी अशा घरात आले की जिथे माझ्या आजे सासरे जे आहेत, म्हणजे आईंचे वडील अण्णासाहेब, ॲडव्होकेट अण्णासाहेब देशमुख यांचं पण कर्तृत्व ऐकल्यावर आपण म्हणजे खूपच आश्चर्य वाटेल एवढं त्यांचं कार्य आहे. त्यांनी मराठवाडा मुक्ती संग्राम च्या चळवळीमध्ये काम केलं आणि कामं करताना हे त्यांनी दोनदा स्वतःच्या राहत्या घराला दान दिलेलं आहे. अशा प्रकारे आम्ही हे सगळे संस्कार आमच्या मनावर घडलेले आहेत. त्याचबरोबर माझे सासरे डॉक्टर मधुकरराव कुलकर्णी, मायाताई कुलकर्णी यांचंही कार्य आपण सगळेच जाणता.
त्यामुळे हे अशा प्रकारचं माझ्या संस्कार झाल्यामुळे मला एक प्रकारचं एक खूप अनुकूल वातावरण होतं. माझे हजबंड डॉक्टर विश्वास कुलकर्णी ह्यांनी पण मला एक असा साथ दिलेला आहे आयुष्यभर की माझे आतापर्यंत जे काय महत्वाकांक्षा होत्या त्या सगळ्या मी पार करू शकले. पण हे सगळ्या स्त्रियांना शक्य आहे का? नाही. आपण बघतो आपल्या आजूबाजूला इतके जण आहेत, स्त्रिया आपण बघतो की ज्यांना खूप प्रतिकूल परिस्थितीत आपल्याला तोंड द्यावं लागतं. तर माझ्यासारख्या परिस्थितीत हे सगळं करू शकणं हे मी काही फार मोठी गोष्ट समजत नाही. त्यामुळे ही खरंच या सन्मानाची पात्रता किती आहे हे कधी कधी मला वाटतं. पण तरीही आपल्या आजूबाजूला असलेल्या प्रतिकूल परिस्थितीत वाढणाऱ्या मुलींना, स्त्रियांना आपण एक प्रकारचं प्रोत्साहन करणे, त्यांना बरोबरीने त्यांना सन्मान मिळणे या दृष्टीने आपण प्रयत्न करावा. इंटरनॅशनल Women's Day 2024चं स्लोगन ह्या वर्षीचं आहे इन्स्पायर इन्क्लुजन. म्हणजे आपण सगळ्या संघटनांना जसं आज करण्यात येत आहे, आपण बघतोय की हे एका दिवसासाठी नाही तर वर्षभरात तुम्ही प्रोत्साहन दिलं पाहिजे की जास्तीत जास्त स्त्रियांना तुम्ही समावेश घेतला पाहिजे तुमच्या कार्यांमध्ये, ती दैनंदिन जीवनाच्या महत्वाच्या निर्णयांमध्ये पण स्त्रियांचा समावेश व्हावा आणि तरच ह्या समाजाचे उद्धार होईल आणि लवकरात लवकर त्याचं जास्त ॲक्सलरेट, त्याचं काय आहे, ॲक्सलरेट्स प्रोग्रेस म्हणजे प्रगती होईल. सो या दृष्टीने आपण सगळ्यांनी फुल न फुलाची पाकळी आज देवानी मला तर दिलंच आहे, इथूनही पुढे त्यांनी मला अशा प्रकारची संधी द्यावी की मी या स्त्रियांसाठी काही करू शकीन. त्याचबरोबर सगळ्यांनी फुल न फुलाची पाकळी आपल्या घरातल्या एका तरी स्त्रीला तुम्ही तुमचं बळ द्यावं, हे अशा प्रकारचं मी सगळ्यांना विनंती करून माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
माझा वेगळ्या दिसे खरा, पण शोभून दिसते तुझी नऊवारी, शोभून दिसते तुझी नऊवारी, तशीच माझी वर्दी भरजरी. आज जागतिक महिला दिनानिमित्त सर्व उपस्थित महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज या सत्कारासाठी खरं तर मी इथे कोणालाच ओळखत नाहीये, परंतु एक 15-20 दिवसाची भेट आदरणीय प्रकाश सरांशी माझी झाली होती.
सायबरमध्ये ते आले होते आणि मी सांगते की कदाचित त्यांनीच माझं नाव इथे दिलं असेल की या सत्कारासाठी मॅडमलाही बोलवावं. म्हणजे मी काही खूप वेगळी पोलीस अधिकारी असे नाही आहे. इथे जेवढ्या पण सत्कार मूर्ती आहेत, डॉक्टर्स आहे, शिक्षिका आहे, इंजिनियर आहे, त्यापैकी मी त्यामध्येच एक मी पोलीस अधिकारी म्हणून आहे. तुम्ही उपस्थित इथे काही गृहिणी महिला आहे, काही व्यवसाय करणाऱ्या महिला आहेत, तर त्यापैकीच काही लोकांना घेतलं आहे. मी वेगळी पोलीस अधिकारी नाही आहे हे मला इथे आवर्जून काय सांगायचं आहे की कुठलंही काम करताना तुम्ही डॉक्टर आहात, शिक्षक आहात, इंजिनियर आहात किंवा अन्य कुणी प्रशासकीय अधिकारी असाल, परंतु तुमचं जे काम करतो आपण आपलं काम करताना, आपल्या सर्व्हिस देताना कुठेतरी आपण एक पहिलं माणूस आहोत हे कुठेतरी विसरायला नको. आणि कदाचित हेच माझं आणि त्यांचं झालं की बाबा ते ज्यावेळेस एक त्यांच्या मित्राची तक्रार घेऊन आले होते त्यावेळेस माझं त्यांच्याशी जी वागणूक होती, कदाचित काम सर्वच करतात, सर्वच पोलीस अधिकारी करतात, मी एकटीच करत नाहीये, पण कुठेतरी त्या गोष्टीचा इम्पॅक्ट त्यांच्यावरती पडलेला दिसतो. मला त्यांनी आधीच सांगितलंय तुम्ही हे सायबरला आहात आणि सायबरवरती बोला, पण कुठेतरी मला असं वाटेल की मी नेहमीप्रमाणे सायबर अवेअरनेसच लेक्चर द्यायला आले म्हणून मायाताईंनी सुरुवातीला इक्वॅलिटीवरती काही गोष्टी बोलल्या होत्या आणि त्यानंतर मॅडमनी आता बोललं, तर एक गोष्ट कुठेतरी इक्वॅलिटीची आपणच घरातून सुरुवात करायला पाहिजे यावरती मला बोलायचं आहे. आणि एक छोट्याशा उदाहरणामध्ये मी बोलणार आहे की आपल्या घरात जेव्हा मुलगी जन्माला येते, आपल्या घरात जेव्हा मुलगी जन्माला येते त्यावेळेसच आपण तिथूनच इक्वॅलिटी ठेवत नाही. कारण मुलगी जेव्हा जन्माला येते त्यावेळेस आपण काय वाटतो, जिलेबी किंवा बर्फी, आणि मुलगा जन्माला येतो त्यावेळेस पेढा किंवा लाडू. म्हणजे आपण पदार्थ वाटताना पण त्याचं जेंडर क्लासिफिकेशन करतो की ती मुलगी आहे म्हणून आपण ती जिलेबी किंवा ती बर्फी वाटतो आणि तो मुलगा म्हणून तो पेढा किंवा लाडू. त्याच्या मागचं कारण काय हे मला माहिती नाही, पण जेव्हा मी ह्या पोलीस क्षेत्रात आले आणि बऱ्याच गोष्टीमध्ये बोलत इक्वॅलिटीमध्ये वरती बरेच लेक्चर्स ऐकले, पण हा कुठेतरी भेद मला जाणवला. त्याही पुढे जाऊन मी सांगेल की जेव्हा एखाद्या लहान मुलीचा बर्थडे असतो ना त्यावेळेस आपण आवर्जून तिला खेळभांडी किंवा बाहुलीच नेतो, कारण ती मुलगी आहे, बरोबर आहे. आणि मुलगा असेल तर त्याला कुठेतरी जेसीबी, डंपर, अशा बॅट बॉल असं नेतो. तर हे कुठेतरी आपण चेंज केलं ना तर ही सुरुवात आपल्या घरातूनच होईल. तर इथे तुम्ही नक्की चेंज करा.
सन्माननीय आदरणीय
या संस्थेचे अध्यक्ष आणि सचिव माननीय जोशी साहेब आणि गादगिरे साहेब, सर्व सन्माननीय सत्कार मूर्ती आणि व्यासपीठाच्या समोर असलेले सर्व भगिनी आणि बंधूंनो, सर्व इथल्या मातृशक्तींना जागतिक महिला दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. खरं म्हणजे एक दिवस 8 मार्चला शुभेच्छा दिल्या की 365 दिवस पुरते तसं अजिबात नाही. आता अनेकांनी नवरे मंडळीचं कौतुक केलं, त्या कौतुकास्पद नवऱ्यापैकी मी एक आहे. म्हणजे मी तसं फार काही का घरी काही मदत करणाऱ्यापैकी मी नाहीये हे मी मान्य करतो. हे फार चांगलं नाही, पण ते नाहीये. मी सगळ्यांना शुभेच्छा देतोय. दक्षिण मराठवाड्यामध्ये महिलांच्या संघाची आज एक भर पडली, त्याच्याबद्दल त्या नवीन संघाच्या अध्यक्ष आणि त्या संस्थापक असलेल्या माझ्या भगिनी त्यांचं मी मनापासून आभार मानतो. हे एवढ्या कर्तृत्वान महिलांचा सत्कार इथं झालेला आहे आणि त्यांचं मनोगत त्यांच्या कर्तृत्वापेक्षा अधिक चांगल्या प्रकारे त्यांनी आपल्यासमोर सादर केलेला आहे. त्यांचे मी पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो. शेवटी मी नेहमी सांगतो की तुलना करू नका, पुरुष मोठा का स्त्री मोठी नाही, दोघं समान चालले तर हे अधिक सुखकर प्रवास होत असतो. आणि माझं असं एक ठाम मत आहे, ह्या जगाचं जर एक चलनवलनच थांबवायचं ठरलं तर दोघांमुळेच थांबू शकतंय, ते म्हणजे एक स्त्री आणि शेतकरी. हे दोघांनी जर ठरवलं की आम्ही थांबायचं, जग थांबलं असं समजा. ही तुमची शक्ती तुम्ही ओळखून घ्या आणि त्या दृष्टीनं तुम्ही सगळ्या मातृशक्तींना माझी विनंती आहे, तुम्ही उत्पादक लोक आहेत, शेतकरी उत्पादक आहेत आणि त्यांची सगळ्यात जास्त उपेक्षा होत आहे, हे दुर्दैवाचा पूर्वमध्य बिंदू आहे. त्याच्यामुळे तुमचं बलस्थान जाणा, त्याच्यामध्ये तुलनेत फार पडू नका. तुमच्या शक्तीचा वापर तुमच्या संसारासाठी, समाजासाठी, देशासाठी कसा होईल असा सकारात्मक विचार तुम्ही करा.
सर्वप्रथम महिला दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. तर या शुभेच्छा फक्त महिलांसाठी नाहीयेत, तर महिला म्हणून आपण काम करताना किंवा जगताना आपल्याला जे सामर्थ्य देतात, बळ देतात, प्रोत्साहन देतात, असे जे पुरुष मंडळी आहेत त्यांना देखील महिला दिनाच्या माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. कारण पुरुष जे आहेत म्हणजे प्रत्येक वेळी त्यांची भूमिका महिला विरोधी असते असं नाही. म्हणजे आज मी जरी आज एक सहाय्यक आयुक्त म्हणून जरी महानगरपालिकेत कार्य करत असले तरी मी जी घडली आहे त्याच्यामध्ये जेवढा माझ्या आईचा, आजीचा रोल जेवढा महत्वाचा आहे तेवढंच योगदान माझ्या वडिलांनी दिलेलं आहे, माझ्या भावांनी दिलेलं आहे आणि माझ्या आजोबांनी दिलेलं आहे.
अजिबात.
त्यामुळे कोणतीही स्त्री पुरुषाशिवाय अपूर्ण आहे आज असं माझं म्हणणं आहे. म्हणजे महिला दिनाच्या निमित्ताने मी एवढंच बोलू इच्छिते की स्त्रियांची ही मुळामध्ये अपेक्षा नसते की आम्हाला महिला म्हणजे पुरुषांपेक्षा खूप वेगळं स्थान, वरचं स्थान मिळावं अशी आमची अजिबात इच्छा नसते. फक्त इच्छा ही असते की पुरुषांच्या बरोबरीने आम्ही काम करतोय, पुरुषांच्या सोबत आम्ही काम करतोय, खांद्याला खांदा लावून काम करतोय, तर तेवढा सन्मान, तेवढा मान आम्हाला मिळायला पाहिजे. आणि असं एक चित्र दिसून येतं की महिला दिन असेल तर सर्व संघटनांना, सर्व लोकांना महिलांची आठवण होते. वेगवेगळ्या स्तरावरून आपल्याला शुभेच्छा मिळतात, कार्यक्रमाचे आमंत्रण मिळतात. पण खरं एक सांगू इच्छिते, फक्त महिला दिनापुरतं खरंच आपलं काम मर्यादित आहे का? खरंच नाही, अगदीच नाही. म्हणजे आज असं कोणतं क्षेत्र नाहीये की ज्याच्यामध्ये महिला काम करत नाही. अवकाश घ्या, परत ते कालच्या न्यूजमध्ये होते की स्नायपर म्हणून सुद्धा महिलांची नियुक्ती सैन्यामध्ये झालेली. म्हणजे सैन्यात महिला आहे, डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, प्रशासकीय अधिकारी आहेत. म्हणजे असं कोणतं क्षेत्र आम्ही सोडलेलं नाहीये की जिथं आम्ही आमच्या कार्याचा ठसा उमटवलेला नाहीये. त्याचप्रमाणे म्हणजे काय तर फक्त चूल आणि मूल एवढं फक्त स्त्रिया मर्यादित नाहीयेत, तर त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नोकरी करतायत, करिअर ओरिएंटेड झालेले आहेत आणि एक प्रकारे चूल आणि मूल, त्याचप्रमाणे बाहेरचं जग, बाहेरची नोकरी सांभाळताना एक तारेवरची कसरत महिलांची होताना दिसून येते. म्हणजे सकाळी तुम्हाला उठायचं असतं लवकर, घरचं आवरायचं असतं, सगळ्यांचे डबे बांधून द्यायचं असतात, नंतर ऑफिसला जायचं असतं, ऑफिसच्या मीटिंग अटेंड करायच्या असतात, नागरिकांना भेटायचं असतं, लोकांच्या समस्या सोडवायच्या असतात. हे सगळं करून जेव्हा तुम्ही घरी येता, घरी आल्यानंतर परत तुम्हाला स्वयंपाक बनवायचा असतो, तुमच्या मुलांचा तुम्हाला अभ्यास घ्यायचा असतो, घरच्यांची काळजी घ्यायची असते, एवढं सगळं सगळं आपण करत राहतो एक महिला म्हणून. म्हणजे हे करत असताना मला एकच सांगते की हे जे करतो ते एक आपण एक प्रेमानं करतो, आपलं एक कर्तृत्व म्हणून करतो किंवा एक आपली आवड म्हणून किंवा एक जबाबदारी म्हणून करत असतो. पण हे सर्व करताना बऱ्याचदा असं होतं की आपण स्वतःकडे अक्षम्य असं दुर्लक्ष करतो. म्हणजे आपल्या आरोग्याच्या तक्रारी असतील किंवा आपले जे छंद असतील याकडं बऱ्यापैकी आपलं दुर्लक्ष झालेलं असतं, म्हणजे दिसून येतं. म्हणजे मुलांचं करतो, घरच्यांचं करतो, पण तुम्हाला कधी आठवतं का एखादा आपल्याला म्हणजे काहीतरी छंद असतो जो आपण पूर्वी जोपासलेला असतो आणि त्या छंदाकडे ह्या 10, 20, 30 वर्षामध्ये पूर्ण तो दुर्लक्ष झालेला असतो. तर किमान या महिला दिनाच्या निमित्तानं आपण हा एक संकल्प करू किंवा आपल्या ज्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या आहेत किंवा आपली जी बकेट लिस्ट आहे, बकेट लिस्ट ही संकल्पना तुम्हाला माहिती आहे का? हा, बकेट लिस्ट म्हणजे आपल्या इच्छा, म्हणजे मला हे करायचं होतं, मला ते करायचं, म्हणजे मला ड्रायव्हिंग शिकायची, मला स्विमिंग शिकायची, मला पुस्तकं वाचायची, हे करायचं. तर सर्वांना एक सांगते की किमान एक बकेट लिस्ट तुमची तयार करा आणि किमान त्याच्यातल्या सर्व इच्छा पूर्ण नाही झाली तरी एक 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 तरी इच्छा पूर्ण करायचा किंवा छंद जोपासायचा आणि तुमचं मन घरच्या कामाव्यतिरिक्त इतर कोणत्या तरी चांगल्या गोष्टीमध्ये तुम्ही गुंतवण्याचा प्रयत्न करा.